हमार हिवणी आतेर दोई तीनी तांडेर नायक, कारभारी, सरपंच, उपसरपंच, पोलीस पटल्या, तंटामुक्ती अध्यक्ष, आजी माजी शे कार्यकर्ता आणि सभासद. तीन बेटा दी बेटीरो बाप, इहलोकुर यात्रा संपन्न भगवानेर दरबारेम जायरेती पितृदुःख वियो. आज हमार याडीर जर विचार किदे, रामसिंग राठोड एंदूर तिसरे नंबरेर छोरी, का दुसरे? दुसरे नंबरेर छोरी. ये रामदास नाईके घर दे माई, लक्ष्मण भियाम दे नाई, उंदूर शंकर शेम ये तीन सुपुत्र आणि दी छोरी हुई. संत के, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिख वाटे देवा. ई वात आत आत लागू पडी. कुळी कन्या आणि पुत्र, पुत्र तीन, छोरी दी. कोई कोनी क पुसद तालुकाम आखा कोई कोनी क ये छपचियार हमने ना अभिमानेती बोले करन. के दिने मंदूर डिग्री के दिने. आप केर गरज इंजिनियरी छोडतानी, इंजिनियर वियो छोडो, बाई मास्तरणी वी, वही भी छोड दिने, अन बिल्डर वियो. एक भाई डॉक्टर, तीसरो भाई नागपुरेमा वरिष्ठ लिपिक छ. आवडा शे वात रेर बाद में नानक्यापणेती वागच, म्हणजे आता तिन्ही वात संपन्न छ. दया छ, धन छ, कोनी का? आणि शे वातेर बोले पण मिठोपणो छ. आणि आताच देव छ. देव आताच छ, देव दुसरी वडी छेई चा. कोनी का? देव पावयासी गेलो, देव माझाच मी झालो. आपण देव देखेन देखेन जाजान तुकाराम महाराज देवच वेगो. ओशे प्रकारेती हमार लक्ष्मण भियारे आत्मान भगवान चिर शांती देणो. आणि जे चव्हाण परिवारे पितृदुःख वियोच, ई पोकळी तो भरण निकळेनी, पण एंदून दुःख झाले शक्ती देणो. एंदूर चव्हाण परिवार मोटो छ, आणि आता वंदूर जे नातलग छ नी सासरवाडी, वो बी मोठे छ. हा, गणेश मांगीलाल राठोड, पोतो जमाई, एंदूर सामुती 51 रुपया सप्रेम भेट. शेर वतीती श्रद्धांजली अर्पण करतानी भजनेन सुरुवात करू छू ना. मार दोई तिन्ही तांडेरी एक स्वाभिमान आवच, सात आठ भजन्यान पोचरेस। आठ भजन्या वे काई कोनी मारसे। आठ भजन्यान पोसेवाळो दोही तांडचे। वा, वा, वा। मस्त छ। अन म काई छू आब? म आब रिटायर वेगो छू। म्हणजे कत जत पंक्चर वेजाय वत टेपनी छू म। जत पंक्चर वेगो, ऊ चक्का बसार लेरो, अन आंग चालू वेजाय रो। पण अब ये पटेर बळद छ, अन आजी आपणे गामेम तीन पटेर, तीन जोड पटेर आयच। वंदूर बी भजन वेवाळो छ। कारण साधू संत कच, याचसाठी केला होता अट्टाहास, शेवटचा दिस गोड व्हावा। शेवटेर दन मिठो करन चलेगे। आपणेन बी मिठो करेर छ, पछ मिठो जर करेर विय, तो आजेर तेरवी माईर गुण ला। आजेर तेरवी माई गुण ला। अन गुण लेल दे की आपणो दन मिठो वे जावच। पण आपण एक आत बोला, एक वत बोला, सारी मेळ कोनी कळरो। मनुष्य देहीचे निदाने, सच्चिदानंद पदवी घेणे, एवढा अधिकार नारायणे कृपावलोकने दिला। मनक्या कन से वात मळगीच। से काई कोनी रकाडो देव। देना के, पण आपणेन आब कु जीवन जगेर छ, कोनी का, वो आपणो आपणेन कळी जाय। आप कुंवारे बाल बच्चा जर दारू पीते विये तो वंदून छोरी कुण दिया? पेल वात ई मुद्दो छ। कोनी का? अरे, संस्कार पाडा, ये घरेम संस्कार काई छ? हा? अन आपण संस्कार काई ले मेले छा? येर बदलेम थोडसे का आपण जर तुलना कीदे, तो आपण झिरो बजेट छा। कारण आजेर कार्यक्रमेम सुरुवात करू छू। सद्गुरुनाथ महाराज की जय। गोपाल कृष्ण भगवान की जय। गुरुदेव जयसिंह महाराज की जय। देवतुल्य वसंतराव नाईक की जय। तपेसरी रामराव महाराज की जय। बोलो रे भाई सब संतन की जय। महाराज, मनक्यार जन्म मळगो ई खर वात छ। कोनी का? पण कळो कोनी। वर्ग 1। मनक्यारो जन्म मळगो, कळो कोनी। वर्ग 2। कोनी का? बाबा, कळगो पण मळरो कोनी। कळगो पण मळरो कोनी। दी वर्ग। तिसरो वर्ग मळोय कोनी न कळोय कोनी। कोनी का? वर्ग 3 वेगे। अन चौथो वर्ग बाबा, वो स्वर्गीय देव अपेक्षा कररे तो कळगो पण मळरो कोनी। स्वर्गीचे अंबारी चिताचे देवा, अन मर्त्यलोकी व्हावा जन्म आम्हा। कशा करता? नारायण नामे होऊ जीवन मुक्त, अन कीर्तनी अनंत गाऊ गीते। कसे करता? अरे काम करो, पाडे बेसन कोनी, काम करो, घाम गाळो, से वातेर बजेट करतानी भगवानेर चिंतन करो। ओमज भगवान नामधारक सेती मोटो छ। कारण जीवे माईती जीव बार काढो।
आरामेती बजा। बचे सारू दूध पाडो पोसेवाळा, पोसेवाळो जीवे माईती जीव बार काढो। बचे सारू दूध बचाडो। तप केले वाल्मिकाने अन फुटले टोमक्याला पाने। ये पान फुटे ती। कशा करता? ये वालियारो उदर पोषण करे करता। अन वाल्मिक जर के, तो वाले कंती मीक तयार वेगी। पण मीक तयार वेगी, 9 महिना, 9 दन, 9 घंटा स्वयं नामेरो ध्वनी चालू। कत? गर्भवासेम। अन बार आते बरोबर ई हवा लागी। उ भुलागो अन चक कोयम कोयम करेन लगो। कारण साधू संत वरकन जाय सारू उ भुलागो जको नाम आपणेन हरद कर दच। कारण पोसेवाळा अवतारी, ए पोसेवाळो अवतारी। ए कुण कीदो पालन पोषण, कुण पुरायो माई अन्न पोसेवाळा, पोसेवाळो। कुण कीदो पालन पोषण? कुण पुरायो माई अन्न? गर्भवासेम कुण पुरायो अन्न? कुण पाणी कुण पुरायो? अन बाळ तो जलमते बरोबर लघवी संडास दोई करच। पछ कुण पुरायो? कोईतरी वेतो न वोरोज भजन कर। केरो? हा। जे तोन माई अन्न पाणी पुरारो छ, अन वोरोज भजन कर। पण काम करता करता, खेती करता करता, उद्योग करता करता, बिझनेस करता करता ओर नाम ल। ठाईच बसूनी एक करा एक चित्त। कोनी का? कती माळेप जायेर छे, कती जायेर छे इचा। अरे, पाडेत बेसतानी भाटा भाटा पूजेर छे इचा। फक्त काम करतू, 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 करतू नाम ल, राम तारो वे जाव छे। कारण पोसेवाळा
पोसेवाळा।
ए, कुण दिनो तोन हातन पग, कुण वतायो जगरा पोसे। कुण वतायो जगा पोसेवाळा। बाबा, कुण दिनो तोन हातन पग, कुण वतायो जग। भगवाने कन अतरी अक्कल छ, राईरो पर्वतन पर्वते राई बणाव।
राई, राई बणाव।
बकम घर अधिवचार छेडा चले गे, छेडावाळा माई आओ।
माई आओ गे रे वा।
ऊ कळसूत्रेर दोरी ओरे हाते।
ओरे हाते।
महाराज, हा। मान झला जात। हा। हा, हा।
हा।
आणि खोसई बी लच।
हा, दोई हात, दोई का।
वर कडा। वन लगातोई आवत आणि मानामती काढतोई आवत।
काढतोई आवत।
फक्त एकलेनच।
हा।
आपण फक्त निंदा बदिरी मालक छ।
बस, बस, बस।
कारण, हा, कू भूलू वो भगवानेना। रात दन करू चिंतन पोते। रात दन करू स्मरण पोते। महाराज, अन्न ई परब्रह्म छ। कोनी का?
हा।
पण महाराज, एक अन्न पंक्तेम जर भरो, पंक्तेम जर तयार वियो, वो अन्नेन आणि मंदिरेप गो, वो अन्नेन फक्त बदल करेवाळो, हा, भगवान।
हा। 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 वियो। हा। हा। भगवान।
पंक्ते मायरो शिरा वच, अन मंदिरेप ओन प्रसाद कच लोक।
हा। प्रसाद, प्रसाद।
पंक्ते मायर काई नाके त शिरा।
हा।
काजू नाक, किशमिश नाक, बदाम नाक, काई नाक।
हा। काई नाक। पण शिरा।
हा, पंक्ते मायर फरेवाळ लोक शिरा लाव शिरा।
शिरा लाव शिरा।
कोनी का?
हा।
अन मंदिरेप काई मत नाक।
हा।
हा, काई गडबड वेती, प्रसाद कीदी।
प्रसाद, प्रसाद।
जो ई जीवन प्रसाद वेगो, हा। पाहे प्रसादाची वाट, तमार लोक वाट देखच।
देखच।
एके मनक्यान, मनक्या देखे सारू सार दन हैरान वच।
हा। वच, वच, वच।
एके मनक्यान, मनक्या देखे सारू सार दन हैरान वच।
हा।
कोण बाटी, कनेर बाटी खातू आईनी, खायेन चान्स मळेनी, मनक्या लाभेक नी, तुळतुळ करच एके मनक्यान देखे सारू।
हा। हा। एके मनक्या सारू।
आणि एक मनक्यान मनक्या कोण वलांडन चलो जाव।
जारो, जारो।
कट मारन जाव।
हा।
करन तुकड्या को, मज माणूस द्या, भीक मागता प्रभू दिसला।
हा। हा। हा, हा।
कोनी का?
हा,
बाबा, कारण ई जीवन मळोच, ये जीवनेमा याच देही याच डोळा, अन पहा भक्ती मुक्तीचा सोहळा. केर केर चालो अभिमान जीवडा, ए रोको नी मलाणार। तार मार चालेनी अभिमान जीवडा। ए केर केर चालो अभिमान जीवडा। ए तार मार चालेनी अभिमान। केर चालो?
हा?
केरी कोनी चालो अभिमान।
अरे जेरकन 1000 शिवालय र।
1000 शिवालय।
1000 शिवालय।
हाव।
वही बी सोनेर।
सोनेर।
मंदिर र।
हाव।
हा। 80,000 तांडरी।
तांडरी।
लाख बेटा।
बेटा।
1.25 लाख 3,05,000।
पोत। हाव।
अपक्ष हुबरो तो माटी तरी निवडून आव जाव। चाले दिनो?
हा,
कोण दिनो?
चाले दे। हा। वो वोरे हातेम छ, आपणे हातेम काई छ। ठेविले अनंते, तैसेची राहावे, चित्ती असू द्यावी समाधान. केर केर चालो अभिमान जीवडा। ए तार मार चालेनी अभिमान जीवडा। ए दन भर गरजोन कती पडो कोनी। निंदा करेवाळो अंग बडो कोनी। हरगो मुंडो गंधान जीवडा। हर मार चालेनी अभिमान जीवडा। दन भर गरजो कती पडो कोनी। अन निंदा करेवाळो अंग बडो कोनी। जे काही लोक अब घायाळ वेगेच, माईर शिवळे मावगेच, ये चकच निंदाखोरी छ। कारण निंदा असतीच। बाबा, जेर आपण निंदा कररेचा, हा, वोर तो कोण चलती वचन आपण निंदा काई कररेचा, येंदूर घसरण वच। कारण तार मार चालेनी अभिमान जीवडा। ए तार मार चालेनी अभिमान जीवडा। ए, आणि आसरेती भूक डको केनी काटो कोनी। लाठी लबाडीरो संसार थटो कोनी। का वेरो परेशान जीवडा। ए चालो अभिमान। आसरेती भूको जको केनी काटो कोनी। अन जे लाठी लबाडी करमेलेच, ओंदूर संसार थटो कोनी, थटको जरी विय, वेळे पुरता। इजारदारेर मलाण कोनी रो, इजारदारेर। तार मार काई मलाण रेवाळा कोनी का? बाबा, कारण ई जन्म सुंदर मळोच। ये जन्मेमा एकमेका सहाय्य करू, अवघे धरू सुपंथ। अतरातीच कोनी। मरू मरू केवाळो जीव दिनो कोनी। फुकटेर खान श्रीमंत हुयो कोनी। लांब वेगी दुकान जीवडा। अभिमान जीवडा।
ए मरू मरू केवाळो जीव दिनो कोनी। फुकटेर खान श्रीमंत हुयो कोनी। लांब वेगी दुकान जीवडा। मार मार जायनी अभिमान जीवडा। सद्गुरुनाथ महाराज की।